नमस्कार, AASTHA LEARNS या आमच्या एज्युकेशन चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण पारिभाषिक शब्दांविषयी माहिती घेणार आहोत. पारिभाषिक शब्दांची माहिती असणे आवश्यक आहे, कारण सर्वच स्पर्धा परीक्षांना पारिभाषिक शब्द विचारले जातात. एखादा शब्द कोणत्या भाषेतून आला ते आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. तलाठी, ग्रामसेवक, पोलीस, शिष्यवृत्ती परीक्षा अशा वेगवेगळ्या परीक्षांमध्ये पारिभाषिक शब्दांवर एक ते दोन प्रश्न असतात आणि त्यासाठी आज आपण सविस्तर पारिभाषिक शब्दांची माहिती घेणार आहोत. पहिल्यांदा आपण संस्कृत शब्द पाहूया. त्यांना तत्सम शब्द असं म्हणतात. जे संस्कृतमधून मराठीत जसेच्या तसे आले त्याला तत्सम शब्द म्हणतात. आणि संस्कृतमधून मराठीत आलेत पण त्यांना त्यांच्यामध्ये काही बदल झाला त्याला तद्भव शब्द म्हणतात. आणि जे शब्द मूळ मराठीतले आहेत त्यांना देशी शब्द म्हणतात किंवा मूळ marathi शब्द असे म्हणतात. याशिवाय इतर परकीय ज्या भाषा आहेत त्यांचाही आपण अभ्यास करणार आहोत. पहिल्यांदा आपण पाहूया तत्सम शब्दांची ओळख. आता तत्सम शब्द म्हणजे संस्कृत शब्द जे मराठीत आलेले आहेत आणि रूढ झालेले आहेत. कवी हा असा संस्कृत होता, पण मराठीत थोडंसं नियमानुसार बदल झालेला आहे. कवी असाही वापरतात. मधु, पिता, गुरु, उत्सव, सत्कार, धर्म, वृक्ष, पुत्र, माता, कन्या, सत्कार, समर्थन, पुष्प, जल, प्रीती. आता प्रीती हा शब्द शुद्ध असा लिहायचा, प्रीती. भीती हा शब्दसुद्धा शुद्ध असाच लिहायचा, पण त्यांना तत्सम शब्दच म्हणायचे. कर म्हणजे हात या अर्थाने आहे तो शब्द. ग्रंथ, पृथ्वी, भूगोल, विद्वान, परंतु, यद्यपि हे शब्द संस्कृतमधून मराठीत आलेत आणि ते मराठीमय झालेत, त्यांना नेहमी तत्सम शब्द म्हणायचे. आता आपण तद्भव शब्द बघूया की जे संस्कृतमधून मराठीत येताना त्यांच्या रूपात बदल होतो त्यांना तद्भव शब्द म्हणायचं. या ठिकाणी कंसात जे दिलेले आहेत ते शब्द संस्कृतमध्ये वापरले जायचे, आता ते मराठीत आल्यानंतर जो बदल झाला आहे तो इथं लिहिलेला आहे. कान, कर्णापासून कान, चाक, चक्रापासून चाक, पाय marathi पाद संस्कृत, भाऊ marathi भातृ संस्कृत, श्वसू म्हणजे सासू अशा अर्थाने, सासू हे मराठीतलं झालं. इथं स्व श्वसू. आता इथं बघा, सासरा श्वसूर, गाव ग्राम, हे कंसातील शब्द तत्सम आहे ते लक्षात ठेवा. दूध दुग्ध, सासू स्वसू, कोवळा कोमल, घास ग्रास, आग अग्नी, हात हस्त, पान पर्ण. विनती हा शब्द विनंती हा शब्द आहे तो वापरला जातो. विनती हा शब्द संस्कृत आहे, त्याच्यात बदल होऊन विनंती हा शब्द आला. आता आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे देशी शब्द कशाला म्हणायचे, म्हणजे जे शब्द मूळ मराठीतलेच आहेत त्यांचा कोणत्याही इतर भाषेतून समावेश झालेला नाही, असे काही शब्द आपण पाहणार आहोत. ते म्हणजे झाड, दगड, हाड, डोके, डोळा, धोंडा, घोडा, ढेकूण, खुळा, लुगडे, बोका, कंबर, पीठ, पोट, बाजरी, वांगे, चिमणी असे कितीतरी शब्द आहेत की ते मराठीतलेच मूळचे आहेत. आता आपण तीन प्रकारचे शब्द पाहिले. एक म्हणजे तत्सम, दुसरा marathi तद्भव, तिसरा देशी शब्द आणि यानंतर जे परकीय भाषा आहेत त्या परकीय भाषेतून मराठीत कोणकोणते शब्द आलेत आणि रूढ झालेत ते आता आपण पाहणार आहोत. आता आपण इंग्रजी भाषेतून marathi भाषेत जे शब्द आले आणि मराठीतच रूढ झाले अशा शब्दांची ओळख करून घेणार आहोत. पेन हा शब्द आपण नेहमी वापरतो, तो मूळ इंग्रजी भाषेतील आहे. Table, parcel, master, station, railway, circus, bus, fee, file, mobile, pad, doctor, agent, radio म्हणजे आकाशवाणी आपण म्हणतो ते, telephone, cycle, cinema, postman, seat बसायची सीट बसमध्ये असते अशा प्रकारचे असे कितीतरी शब्द इंग्रजी आहेत जे मराठीत रूढ झालेत, त्यांना इंग्रजी पारिभाषिक शब्द असं म्हटले जातं. आता ते मराठीत शब्द म्हणून वापरले जातात, पण कोणते शब्द आहेत ते हे आपल्याला माहिती असायला हवेत. कानडी आणि marathi भाषेचाही खूप मोठा संबंध आहे. आता महाराष्ट्राला लागूनच कर्नाटक असल्यामुळे कर्नाटक भाषेतून सुद्धा म्हणजे कानडी भाषेतून सुद्धा काही शब्द marathi भाषेत आलेत आणि ते रूढ झालेत. अशा शब्दांची आपण आता ओळख करून घेणार आहोत. भाकरी, तूप, कुंची, अक्का, कांबळे म्हणजे अंगावर घेतात कांबळे ते, अन्ना, ताई, गाजर, अडकित्ता, विळी, विळा, किल्ला, गुढी, गुढी पाडव्या दिवशी उभा राहतात ती गुढी, खलबत्ता, चाकरी असे कितीतरी शब्द कानडी भाषेत वापरत होते, ते मराठीत आलेत आणि marathi म्हणून राहिले. त्यांना कानडी भाषेतील शब्द असं म्हणतात. अरबी मुघलांच्या आक्रमणामुळे भारतात ज्यावेळी मुघल आले त्यावेळी त्यांच्यातील काही शब्द आपल्या भाषेमध्ये रूढ झालेत. ते शब्द म्हणजे अर्ज, मेहनत, हुकूम, उर्फ, इनाम, जाहीर, मंजूर, ख खर्च, जमा असे कितीतरी शब्द आहेत ते अरबी भाषेतून आपल्याकडे आलेत. जसे हे शब्द आले तसेच फारसी शब्दसुद्धा आपल्यामध्ये आलेत, म्हणजे मराठीमध्ये आलेत आणि मराठीत रूढ झालेत. अशा शब्दांची आपण ओळख करून घेणार आहोत. अब्रू, अंमल, बजावणी, अत्तर, खाना, पेशवा, पोशाख, सामना, हकीकत असे कितीतरी शब्द फारसी भाषेतून सुद्धा आपल्या marathi भाषेत आलेले आहेत. आणि हे शब्द याहीपेक्षा आणखीन जादा शब्दांची तुम्ही माहिती घ्या, म्हणजे तुम्हाला पारिभाषिक शब्दांची चांगल्या प्रकारे ओळख होणार आहे. गुजराती भाषेतून जे marathi भाषेत शब्द आले आणि रूढ झाले ते पाहणार आहोत. रिकाम टेकडा, डबा, दलाल, शेठ, घी, दादर असे बरेच शब्द आलेले आहेत. हिंदी भाषेतून सुद्धा marathi भाषेत शब्द आले आणि ते रूढ झालेत. ते शब्द म्हणजे दिल, बच्चा, बेटा, दाम, करोड, भाई, बात हे सगळे हिंदी भाषेतून शब्द आपल्या marathi भाषेत आलेत. पोर्तुगीज हेही आपल्या भारतामध्ये गोव्यात आलेत आणि तिथंच स्थायिक झालेत. या पोर्तुगीजांनी सुद्धा काही शब्द आमच्यात आणून सोडलेत. म्हणजे मूळ बटाटा हा पोर्तुगालचा आहे, तो त्याने इकडे आणला गोव्यात आणि तो हळूहळू भारतीयांचा प्रमुख अन्न म्हणून समावेश झाला. तो बटाटा पोर्तुगीजपासून आलेला आहे आणि मूळ शब्द पोर्तुगीज आहे. पगार हा शब्द इतका रूढ झाला आहे की marathi वाटतो. तंबाखू, कोबी, हापूस, मेज म्हणजे कोकणामध्ये जे हापूस आंबे आढळतात ते सुद्धा बियाणं आहे, ते पोर्तुगीजमधून किंवा पोर्तुगालमधून भारतामध्ये आलेलं आहे. हे पाहिजेत. किंवा तर कोबी आपण म्हणतो, कोबी हा सुद्धा मूळचा भारतीय पदार्थ किंवा मूळचा भारतीय ती भाजी नाही आहे.
टमाटा तर आपल्या नेहमीच्या आहारात येतो, पण मूळ आपण त्याचा कधीच आपण मूळ भारतीय वापर करत नव्हते. मेक्सिकोमधून तो टमाटा गोव्याला आला आणि गोवा मार्गे संपूर्ण भारतात प्रसारित झाला आणि भारतामध्ये तो रूढ झाला. अमेरिकेमधूनही काही शब्द आपल्या भारतात इतके फिट्ट येऊन बसलेत, त्यांची ओळख बघा. मिरची तर आपल्याला वाटतं की आपली मूळ भारतीय मिरची आहे, तर ती मिरची जी आहे ती अमेरिकेतून आलेली आहे. मूळ काही मिरची कर्नाटकात सुद्धा पिकत होती. गुंटूर नावाची जी मिरची आहे ती कर्नाटकातली आहे. मका, शेंगदाणे, काजू हे सगळे पदार्थ आपल्या आहारामध्ये असतात आणि ते अमेरिकेनं आपल्याला देणगी म्हणून दिलेले आहेत. पेरू हा शब्द पेरू देशातून आला, त्यामुळे त्याचं नाव तसंच राहिलं पेरू. गुलाबजाम तर आपल्या रोजच्या आहारातील पदार्थ वाटतो, पण तो प्रत्यक्ष फारसी भाषेतून आला, म्हणजे पर्शियन हा शब्द आहे. गुलकंद गुलाबापासून बनवलेला असतं गुलकंद. पान खाण्यासाठी किंवा अन्य पदार्थाबरोबर हे गुलकंद खातात किंवा तसेही खातात. गुल गुलकंद खूप खूप रुचकर असते, पण मूळचे गुलकंद हे फारसी भाषेतून आपल्याकडे आलेले आहेत. म्हणजे तुम्ही या संपूर्ण शब्दांवर जर नजर टाकली तर असे कितीतरी शब्द आहेत की तुम्ही नेहमी मराठीत वापरता, पण ते इतर कोणत्या भाषेतून आलेले आहेत हे तुम्हाला त्याची कल्पनाही नसते. तर अशा शब्दांची आणि म्हणजे अशा पारिभाषिक शब्दांची तुम्हाला ओळख असणे गरजेचं आहे. म्हणूनच हा एक छानपैकी व्हिडिओ बनवलेला आहे. निश्चितच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जय हिंद.